नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे 4 सरकारी शेअर जे शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला एकदम मजबूत परतावा देऊ शकता किंवा यांनी ऑलरेडी परतावा दिलेला आहे. हे 4 का? कारण यांनी ऑलरेडी चांगला परतावा दिलेला आहे. येणाऱ्या बजेटमध्ये आणखी यांच्यासाठी चांगल्या न्यूज असणार आहे. त्याच्यामुळे हे जे सरकारी शेअर आहे, शिवाय नरेंद्र मोदी यांनी, भारताचे पंतप्रधान यांनी सांगितलेले पण आहे पार्लमेंटमध्ये की तुम्ही सरकारी शेअरवर जर इन्व्हेस्ट करत असाल तर त्या ठिकाणी तुमचा प्रॉफिट पर्सेंटेज खूप जास्त असू शकतो. जे शेअर मी सांगत आहे ते गव्हर्नमेंटचे आहे, पब्लिक सेक्टरमध्ये आहे. लिस्ट तुम्ही चेक करा, सोबत शेअरची हिस्ट्री पण तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मी त्या सर्वच गोष्टी सांगणार आहे, स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, investment is subjected to the market risk. तुम्ही पण स्वतःचा प्रथम अभ्यास करा, त्यानंतर या शेअरमध्ये गुंतवा. ओके, आता सर्वात पहिला शेअर आहे SJVN. आता हा पब्लिक सेक्टरचा शेअर आहे बरं, आणि हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर जनरेशन आणि ट्रान्समिशनचं काम करतो. बऱ्याच जणांना वाटतं SJVN काही माहिती नाही, तर सतलज जल विद्युत निगम असं त्याचा फुल फॉर्म आहे. सतलज नदी माहिती असेल तुम्हाला, तर त्या नदीवर ही जी कंपनी आहे, म्हणजे त्या नदीवरनं कंपनीचं नाव ठेवलेलं आहे आणि जी हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर जनरेट करते. ओके, म्हणजे आपल्याला thermal power station, hydroelectric power station, nuclear power station अशा प्रकारचे जे इलेक्ट्रिसिटी जनरेट करणारे केंद्र आहे त्याची एक कंपनी आहे SJVN. शिवाय ही जी कंपनी आहे ही बघू शकता मागच्या एक वर्षात किती, जवळपास 58 रुपये म्हणजे 165% हिने फायदा दिलेला आहे. 93 मायनस 58 म्हणजे जवळपास मागच्या वर्षी 35 रुपयापासून आज 93 रुपयापर्यंत गेलेला आहे. आपण काय करू, आजच्या आजची याची किंमत बघू. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तारीख दिलेली 20 डिसेंबर आणि आज सुद्धा हा शेअर 91.80 पर्यंत गेलेला आहे. आणि मागच्या 15 दिवसात, एक महिन्यात 15% रिटर्न, 5 दिवसात थोडासा खाली आहे तर मग पुन्हा वरती चढणार, परंतु भविष्य चांगलं आहे आणि 100 रुपयाच्या आतला शेअर आहे, तुम्ही घेऊन ठेवू शकता, काही एक अडचण नाही. दुसरा शेअर आहे REC limited, REC limited, rural electrification corporation ही कंपनी आहे. ओनरशिप आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आणि पॉवर कॉर्पोरेशनसाठी जे फायनान्स लागतं ही कंपनी त्या ठिकाणी फायनान्स करते. या कंपनीचा ग्राफ बघून घेऊया. 20 डिसेंबर 437 रुपयाला हा शेअर आहे, थोडासा महाग वाटू शकतो. मागच्या 5 दिवसात जवळपास 1% पडलेला आहे, परंतु ओव्हरऑल बघितलं मागच्या एक महिन्यात 90 रुपयांनी वाढलेला आहे, म्हणजे 26 रुपये, 26%, मागच्या 6 महिन्यात 173% आणि मागच्या वर्षभरात जवळपास 262 म्हणजे 316 रुपयांनी हा वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणता ना मल्टीबॅगर काय असतो किंवा चला माझ्याकडे फक्त एवढेच आहे आणि हा लगेच करोडपती होणार, हे कुठले शेअर असतात, तर हे असे शेअर असतात. ओके, आता काही दिवसांनी जर तुम्हाला हा 1000 वर जरी दिसत असेल तर याच्यात तुम्हाला शंका वाटायला नको, ओके, की हा शेअर याच्यावर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. बरं, तुम्हाला असं वाटतं की नाही जर खाली गेला तर काय करायचं, स्टेप बाय स्टेप इन्व्हेस्टमेंट करा. आणि ती कशी करायची याच्यासाठी तुम्ही सर्च करू शकता u way marathi how to choose stock for delivery, तुम्हाला ती सर्व माहिती मिळून जाईल. रेकचा स्टॉक झाल्यानंतर आता स्टॉक आहे ज्याचं नाव आहे इरेडा. इरेडा ही एक अशी कंपनी आहे जी आत्ताच लॉन्च झालेली, म्हणजे हा स्टॉक आत्ताच लॉन्च झाला, जी की बेस प्राइस 32 वर लॉन्च झाला होता. म्हणजे IPO जर भरायचा तुम्हाला, IPO मध्ये 32 रुपये किंमत होती. याची लिस्टिंगच डबल झाली, म्हणजे 100% रिटर्न त्याच दिवशी मिळाला ज्या दिवशी लिस्टिंग झाली. ओके, 62, 64, 65, 70च्या आसपास गेलेला. त्याच्यानंतर Indian Renewable Energy Development Agency आहे, Indian Renewable Energy Development Agency असा इरेडाचा फुल फॉर्म आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट, हा सध्या 110च्या वरती ट्रेड करतोय. ओके, आणि रिन्युएबल म्हटल्यानंतर तुम्ही विचार करू शकता याच्यात किती जास्त स्कोप असेल. मग खूप जास्त स्कोप आहे ना. मग आता काय करायला पाहिजे, आता याचा पहिले चार्ट बघायचा. या ठिकाणी इरेड्याचा चार्ट दिसतोय तुम्हाला, जो की 5 दिवसात 8% मायनस आहे. ओके, आणि हा 8% मायनस का बरं झाला, लोअर सर्किट एकदा लागलं होतं, परंतु याचे जे रिटर्न तुम्ही बघू शकता महिनाभरात 53, 113 नाही, म्हणजे महिनाभरापूर्वी फक्त 50 रुपयाला असणारा हा शेअर आहे. तुम्ही जर लक्ष देऊन बघत असाल महिनाभरापूर्वी म्हणजे लॉन्च झाल्यापासून, ओके, तर तिप्पट जवळपास याने रिटर्न दिलेला आहे, 32च्या तिप्पट चौपट रिटर्न दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकता ग्राफ तुमचा कसा हा प्ले होतोय, कसा वरती जातोय. ओके, तर हा शेअर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडलाय ना तुम्हाला, मग एक लाईक करायला आणि एक कमेंट करायला काय हरकत आहे. सोबत सबस्क्राईब पण करून टाका आणि मित्राला ज्याला गरज असेल किंवा डिलिव्हरी शेअर घ्यायची असेल त्याच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला शेवटचा स्टॉक सांगतो, माझगाव डॉक शिप बिल्डर. आता ही जी कंपनी आहे बनवती वॉरशिप्स बनवती, सबमरीन बनवती इंडियन नेव्हीसाठी, ऑफशोअरसाठी, बाहेरच्या देशासाठी. नुकतीच हिला जवळपास 42,000 करोडची ऑफर मिळालेली आहे 3 वेसल बनवण्यासाठी, वेसल म्हणजे सबमरीन बनवण्यासाठी. ओके, आणि बाहेरच्या देशाकडनं मिळालेली आहे जवळपास हा 42 मिलियन डॉलरची डील आहे, डॉलर आहे बरं का, पैसे नाहीये, फॉर the 3 hybrid vessel. तर असा तो शेअर आहे, तुम्ही घेऊ शकता. किंमत याची खूप जास्त आहे, खूप जास्त म्हणजे किती, तर जवळपास 2155, मग 2200 पकडून घेऊया. परंतु तुम्ही जर याचे रिटर्न बघत असाल, एक वर्षाचा रिटर्न, एक वर्षात हा जवळपास 1300 रुपयाने वाढलेला आहे, बरोबर. मग आता 1300च्या हिशोबाने याने खूप चांगला रिटर्न दिलेला आहे, इयर टू इयर 145 टक्केचा रिटर्न आहे. मला वाटतं हे सगळे शेअर गव्हर्नमेंटमधले तुमच्यासाठी नक्कीच चांगले साबित होतील, परंतु घेण्यासाठी जर एकदम न घेता स्टेप बाय स्टेप घेतले तर नक्की त्यात फायदा होईल. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, त्यामध्ये तुमच्यासाठी लागणाऱ्या शेअर मार्केटसाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टीची लिंक दिलेली आहे, चेक करा. तुम्हाला लागत नसेल तर मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद.